आज आपण शिकणार आहोत मुळाक्षरे. मुळाक्षरे कशाचे बनलेली आहेत रे? स्वर आणि व्यंजन मिळून मुळाक्षरे बनलेली आहेत.
आणि व्यंजन.
तर आज आपण स्वर पाहूया. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा, ॲ आणि अ. पहिले आपण या स्वरांचे चिन्ह पाहूया. ठीक आहे.
हो हो.
अ ला कोणतं चिन्ह नसते?
रेष.
आचं चिन्ह हे असं. ठीक आहे. याला काना पण म्हटलं जाते, काना. ईचं चिन्ह छोट्या ईचं किंवा पहिल्या ईचं चिन्ह हे असं, याला म्हटलं जाते पहिली वेलांटी किंवा ईचं चिन्ह. आता हे दुसरा ई, मोठा ई, याला दुसरी वेलांटी देखील म्हटलं जाते. तर वाचायचं कसं? जो छोटा ई आहे तो पटकन बोलायचा ई, आणि मोठा ई थोडासा लांब आवाज घ्यायचा ई. ठीक आहे. आता ऊच चिन्ह पहा,
असं.
उ आणि मोठ्या ऊच हे चिन्ह, म्हणजे याला म्हणायचं उ.
असं.
तर वाचताना कसं वाचायचं? छोटा उ जो आहे याला आणि मोठा उ याला उकार देखील म्हटलं जाते. पहिला उकार, दुसरा उकार किंवा ऊच चिन्ह. मग याच्यात फरक काय आहे? तर वाचताना फरक आहे. जसा याच्यात होता, छोट्या ईला लवकर वाचायचं ई आणि मोठ्या ईला लांब वाचायचं ई. तसंच छोट्या उला उ आणि मोठ्या उला उ, असा फरक आहे याच्यामध्ये. आता ऋचं चिन्ह पहा, ऋ ऋषीचं चिन्ह, ए अडक्याचं चिन्ह, डोक्यावर एक रेष.
सी. डोक्यावर
तुम्हाला सांगितलंही होतं, ए शांत बस, ए तू खाली बस, ए तू उठ, तू काहून गोंधळ घालायला रे, ए. मी काय केलं, हे एक बोट दाखवून तुम्हाला काय म्हटलं मी? ए. मग लक्षात ठेवायचं, ए म्हणजे डोक्यावर एक रेष, ए. ठीक आहे. आपण कोणालाही दटवताना म्हणतो ना ए, हा ए, म्हणजे हे लक्षात ठेवायचं, हे ए म्हणजे डोक्यावर एक रेष म्हणजे ए. आता पुढे पहा, आई, आई म्हणजे डोक्यावर दोन रेष.
दोन रेष.
लक्षात ठेवायचं, डोक्यावर दोन रेष म्हणजे आई. आता पहा, ओच चिन्ह,
काना आणि मात्रा.
काना आणि एक, पण हा असा चिटकूनच असते.
मात्रा.
ठीक आहे. हे ओच चिन्ह झालं. आता पहा औच चिन्ह, हे डोक्यावर दोन रेषा आणि एक काना, हे झालं औच चिन्ह.
काना आणि दोन रे.
डोक्यावर अनुस्वार म्हणजे टिंब, डॉट, हे झालं अमच चिन्ह, अनुस्वार. विसर्ग, आहाचं चिन्ह म्हणजे विसर्ग. ॲच चिन्ह डोक्यावर अर्धा चंद्र आणि अच चिन्ह काना आणि डोक्यावर अर्धा चंद्र.
डोक्यावर चंद्र. काना
समजला? मग याच चिन्हाला या नावानं बोलायचं. आता पाहला कोणतं चिन्ह नसते, याला बोलायचं आ. काय म्हणायचं याला?
आ ई ई
ई, ई, उ, उ, रू, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा, ॲ आणि बर.
ए ऐ औ औ अ.
तुम्हाला मी असंही सांगितलं होतं कसं ओळखायचे हे चिन्ह, कसे ओळखायचे. पहा, साईन इशाऱ्यानं कसे चिन्ह ओळखायचे. हे म्हणजे आ, आच चिन्ह. हे चिन्ह म्हणजे आच चिन्ह आहे ना. आता पहा छोट्या ईचं चिन्ह, हे डोक्यावर हे अशी वेलांटी. हे पहा आता मोठ्या ईचं चिन्ह आहे ना. आता हे पहा, अं, उकार आहे आहे. आता हा उकार पहा, मोठावाला, मोठावाला उकार पहा आहे आहे ऋषीच, हे ऋषीच.
हो.
हे म्हणजे डोक्यावर एक रेष, आईचं डोक्यावर दोन रेष, नंतर ओ, हे काना आणि डोक्यावर एक रेष, हे झालं ओच.
एक दोन दोन आता काना आणि मात्रा.
हा, औच काना आणि डोक्यावर दोन रेष, औ.
अ
अम हे डॉट, अम.
एक
हा, फक्त हे हा अम. नंतर हे आहा, आहा, हे आहा असं देतो ना साईडला हे दोन डॉट, आहा. न या स्वरांची ही चिन्ह आपल्याला व्यंजनाला लावून लिहायची आहेत आणि वाचायची आहेत. मुलांनो, आता आपण पाहूया व्यंजने. क, ख, ग, घ, अंग किंवा न्य, च, छ, झ, झ, न्य हा असतो अर्धा अनुस्वार. ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, फ, ल, क्ष, ज्ञ. हे त्र आणि हे श्र. त्र त्रिशूलचा, श्र श्रमिकाचा.